आता एक धक्कादायक बातमी समोर येते. देवदर्शनाला जाताना भाविकांवर काळानं घाला घातलाय. 4 भाविकांवर काळानं घाला घातलाय. 7 ते 8 जण गंभीर जखमी झाले. सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील अक्कलकोटहून गाणगापूरला जाताना ही दुर्घटना घडली आहे. त्यामुळे 4 भाविकांवर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी काळानं घाला घातलाय. 7 ते 8 जण या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेत अशी माहिती समोर येते. सर्व भाविक हे नांदेडच्या अक्कलकोटहून जात होते, गाणगापूरला जात होते आणि त्यावेळी हा अपघात झालाय. या संदर्भात अधिक माहिती देत आपले प्रतिनिधी रवी ढोबळे. रवी, नववर्षाच्या सुरुवातीलाच धक्कादायक बातमी समोर येते. 7 ते 8 जणांवरती काळानं घाला घातलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिताजी, अक्कलकोट येथे देवदर्शनासाठी आलेल्या 10 ते 12 जणांना आयचर आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. यामध्ये 2 महिला आणि 2 पुरुष जागीच ठार झाले आहेत आणि त्यामध्ये 7 ते 8 जण गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना अक्कलकोट येथील सार्वजनिक रुग्णालयात दाखल करण्यात आले असून स्वामींचं दर्शन घेऊन ते गाणगापूरला निघाले होते अशी पोलिसांनी माहिती दिली.
नक्कीच रवी, खरं तर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच ही धक्कादायक बातमी सध्या समोर येते. सध्या या रुग्णांवरती, जखमींवरती कोणत्या रुग्णालयात उपचार सुरू आहे, त्यांची प्रकृती कशी आहे, या संदर्भात काय अधिक अपडेट?
अक्कलकोट येथील एक ग्रामीण रुग्णालय आहे, त्यामध्ये 7 ते 8 जणांना दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आलेले आहेत.
नक्कीच.
लोकप्रतिनिधी तिथे आलेले आहेत.
नक्कीच, त्यामुळे या अपघातात जे जखमी झाले त्यांच्यावरती सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे.
त्यामुळे नक्कीच.
लोकप्रतिनिधी देखील त्यांच्या भेटीसाठी आलेत. धन्यवाद रवी, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.